अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने एक मागणी पत्र पाठवलेले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी केलेली आहे एक महत्त्वपूर्ण मागणी. तुम्हाला माहीतच असेल की आज THR जो असते सध्या स्थितीत तुम्हाला माहीत आहे, फेस रिकग्निशन करावं लागतं, फेस रिडिंग करावं लागते, त्यानंतरच तुम्हाला जे THR आहे ते तुम्हाला वाटप करता येत असते आणि poshan traker ॲपमध्ये ते फीड करता येते. त्याचबरोबर तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं असते, KYC करायची असते. अशा विविध जे कामे आहेत ते THRसाठी तुम्हाला poshan traker ॲपमध्ये करत असता तुम्ही. परंतु तुम्हाला माहीत असेल की किती साऱ्या अडचणी यामध्ये तुम्हाला येत असतात. तर आता अशावरच एक उपाय म्हणून काय करावं, तर पूर्वीप्रमाणेच THR वाटप करण्याचे आदेश निर्गमित करण्याचे जे मागणीपत्र आहे ते आता अंगणवाडी कर्मचारी संघाने पाठवलेले आहे. आणि नेमकं या आदेशपत्रामध्ये काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ते मागणीपत्र आपण बघून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ हे ते पत्र आहे यांनी पाठवलेलं, तुम्ही बघू शकता इथं. त्याचबरोबर इथं दिनांकसुद्धा तुम्ही बघू शकता, 4/4/2025चं हे लेटर आहे. आणि अध्यक्ष SA Patil, त्याचबरोबर ब्रजपाल सिंग उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांनी इथं तुमचं या नाव दिसत असेल. प्रति बघा काय कोणाकडे दिलेलं आहे, मंत्री आहेत माननीय मंत्री, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई. त्याचबरोबर माननीय प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई. त्याचबरोबर आहे माननीय आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, रायगड भवन, नवी मुंबई. या तिघांनाही हे याच्या प्रती पाठवण्यात आलेलं आहे, यांच्याकडे ही मागणी करण्यात आलेली आहे. तर बघा विषय काय आहे ते बघून घेऊया आपण. तर दोन विषय इथं ठेवण्यात आलेले आहेत यांनी. तर सर्वात आधी पहिल्या नंबरचं जे विषय आहे तो बघा काय आहे, poshan traker ॲपमधील फेस रेकॉग्निशन सिस्टम या मॉड्यूलचा वापर करून 100% नोंदी पूर्ण करण्यात येत असलेल्या अडचणींबाबत. तर विषय आहे अडचणी येत आहेत की जे poshan traker ॲप आहे त्यामध्ये फेस रेकॉग्निशन सिस्टमच्या या मॉड्यूलचा वापर 100% नोंदणी करण्यास जे अडचणी येत असतात त्याबद्दलचा आहे. त्याचबरोबर दुसरी जे विषय आहे दुसरा तो आहे पूर्वीप्रमाणे THR वाटप करण्याचे आदेश निर्गमित करण्याबाबत. तर बघा दुसरी महत्त्वाची आहे जे विषय आहे त्यांचा तो आहे पूर्वीप्रमाणेच THR वाटप करण्याचे आदेश आम्हाला देण्यात यावे, अशा प्रकारचं त्यांनी इथं लेटर लिहिलेलं आहे. पुढे बघूया यामध्ये काय लिहिलेलं आहे ते.
तर बघा, महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे खालीलप्रमाणे निवेदन करीत आहोत की केंद्र पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून राज्यात कुपोषण निर्मूलनाकरिता 6 महिने ते 3 वर्षे वयोगटातील लाभार्थ्यांना THR वाटप करण्यात येते. पूर्वी पालकांच्या सह्या घेऊन THR वाटप केले जात होते. संदर्भीय विषयान्वये केंद्र पुरस्कृत poshan traker ॲपवरील फेस रेकॉग्निशन सिस्टम या मॉड्यूलचा वापर करून THR वापर करण्याच्या सूचना अंगणवाडी सेविकांना देण्यात आल्या आहेत. poshan traker ॲपवरील फेस रेकॉग्निशन सिस्टममध्ये काम करताना अंगणवाडी सेविकांना खालीलप्रमाणे अडचणी येत आहेत. तर पहिली अडचण बघा काय येत आहे. ग्रामीण आदिवासी क्षेत्रात पुरेसे नेटवर्क नसल्यामुळे वेळेवर poshan traker ॲपवर काम करणे शक्य होत नाही. दुसरी आहे, एकाच वेळी देशभर poshan traker ॲपवर काम करत असताना poshan traker ॲप व्यवस्थितरित्या चालत नाही. तिसरे आहे, आधार कार्ड बनवताना जे मोबाईल नंबर पालकांनी आधार कार्डशी सीडिंग केले होते ते नंबर बंद असल्यामुळे अंगणवाडी सेविकांना वेळेवर OTP मिळत नाही. चौथं बघा, KYC करिता जर लाभार्थ्याच्या वडिलांचे आधार कार्ड सीडिंग असेल तर त्यावेळी लाभार्थीचे वडील घरी नसल्याकारणाने KYC ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण होत नाही. लाभार्थ्याचे आधार कार्ड अपडेट नसल्याने KYC प्रक्रिया पूर्ण होत नाही. बहुसंख्य लाभार्थ्यांचे पालक THR स्वीकारत नाहीत आणि OTP देत नाहीत. तसेच अंगणवाडी सेविकांशी वादविवाद करण्याची तक्रार संघटनेकडे देण्यात आली आहे. सातवं बघा, ग्रामीण व आदिवासी क्षेत्रात लाभार्थ्याचे पालक कामावर असल्याकारणाने व मोबाईल त्यांच्याकडे नसल्याकारणाने THR वाटप करण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. आठव्या नंबरवर बघा, मागच्या महिन्यात ज्या पालकांचे FRS केले होते त्यांचे या महिन्यात THR देताना फेस मॅप होत नाही अशी अंगणवाडी सेविकांची तक्रार आहे. लाभार्थ्यांच्या पालकांचे फोटो काढूनसुद्धा पुढची प्रक्रिया पूर्ण होत नाही. तर अशा प्रकारच्या ह्या ज्या अडचणी आहेत ह्या अंगणवाडी सेविकाताईंना येत आहेत आणि त्यांच्याच अडचणी इथं त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर खाली बघा, दहाव्या क्रमांकाची अडचण आहे ते बघा काय आहे. अंगणवाडी सेविकांना FRS बाबत प्रशिक्षण देण्यात आले नाही. त्याचबरोबर 11 आहे, सर्व्हर डाऊन असल्याकारणाने poshan traker ॲप चालत नाही. 12वी अडचण आहे, FRS वेळेवर होत नसल्याकारणाने अंगणवाडी सेविकांचे अधिकांश वेळ FRSवर खर्च होत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना त्यावेळी पूर्व प्राथमिक शिक्षण त्यांना देता येत नाही. 13वा आहे, बहुसंख्य अंगणवाडी सेविकांना एअरटेल व वोडाफोन या कंपनीचे सिम कार्ड दिल्यामुळे त्या कंपनीचे नेटवर्क नसल्याकारणाने त्यांना या क्षेत्रात काम करणे शक्य होत नाही.
14वं आहे, अंगणवाडी क्षेत्रात असलेल्या नेटवर्कचे सिम अंगणवाडी सेविकांना विनाविलंब देण्यात यावे. त्याचबरोबर 15वं आहे, poshan traker ॲप बाबतीत अडचणी सोडवण्याकरिता प्रत्येक प्रकल्पात कॉर्डिनेटरची नियुक्ती करण्यात यावी. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती साऱ्या अडचणी येत आहेत नेटवर्क नसल्यामुळे. त्याचबरोबर सिम कार्ड जे दिलेलं आहे एअरटेल, वोडाफोन या कंपनीचे सिम कार्ड दिल्यामुळे त्या ठिकाणी नेटवर्क नसल्यामुळे त्यांनासुद्धा या क्षेत्रात काम करता येत नाही आहे. सर्व्हर डाऊन असतात कधीकधी. त्याचबरोबर इतरही काही समस्या आहेत जे की वर सांगितल्याप्रमाणे त्यांना खूप मोठ्या अडचणी येत असतात यामुळे. तर आता बघा, प्रशासनाच्या उदासीनतेमुळे FRS प्रक्रिया पूर्ण होत नसल्याकारणाने अंगणवाडी सेविकांवर प्रकल्प व जिल्हा कार्यालयाकडून प्रचंड दडपशाही सुरू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांची मनस्थिती बिघडली आहे. हे आम्ही आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. वरील सुधारणा होईपर्यंत व अंगणवाडी सेविकांना त्यांच्या क्षेत्रात असलेले नेटवर्कचे सिम मिळेपर्यंत जुन्या पद्धतीने THR वाटप करण्याची सूचना आपल्या स्तरावरून देण्यात यावी अशी आम्ही मागणी करीत आहोत. तर बघा, अशा प्रकारे त्यांनी मागणी केली की पूर्ववत जे THR आम्ही वाटप करायचो सह्या घेऊन, तेच आता THR तुम्ही सुरू करून द्यावे जोपर्यंत या poshan traker ॲपमध्ये सुधारणा होत नाही सर्व पूर्णपणे. त्याचबरोबर जोपर्यंत त्यांना सिम मिळत नाही त्या ठिकाणचे, ज्या ठिकाणी ते नेटवर्क चालते त्या सिमचे, तोपर्यंत जे जुनी पद्धत होती THR वाटपाची तेच चालू करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आपला विश्वासू महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकरिता बृजपाल सिंग यांनी हे लेटर, अध्यक्ष आहेत हे अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे, तर यांनीही मागणीपत्र पाठवण्यात आलेलं आहे. आणि खरंच जर अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी पूर्वीप्रमाणेच THR वाटप केला तर या पोषण ट्रॅकरचं जे मानसिक ताप असतो त्यांना तो खूप मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे असं वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.